पालकमंत्री अजित पवारांनी जिल्ह्यातील राजकीय नियोजनाला सुद्धा सुरुवात केलेली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या विधिमंडळ सदस्यांमधून नामनिर्देशित करायच्या दोन सदस्यांमधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून आमदार विजयसिंह पंडित तर भाजपच्या कोट्यातून आमदार नमिता मुंदडा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जिल्हा नियोजन सदस्य समितीमध्ये सुरेश धस आणि प्रकाश सोळंकेंचं नाव टाळण्यात आलेलं आहे. राज्यात महायुती सरकार आल्यानंतर राज्यातील सगळ्याच नियोजन समित्यांवरील नामनिर्देशित सदस्यांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आलेल्या होत्या. आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव यांच्याशी आपण अधिक बोलूया. सुरेश, काय सांगाल या बातमी संदर्भात, अर्थ काय, पडसाद कसे उमटतील?
नेमकं आता जसं वाक्य तू वापरलं की beed जिल्ह्याच्या राजकीय नियोजनाची सुरुवात देखील आता अजित पवारांनी बीडमध्ये येताना सुरुवात केलेली आहे. नियोजनची जी बैठक होते त्या बैठकीसाठी संपूर्ण जे सदस्य आहेत ती बॉडी जी डिझॉल्व्ह करण्यात आली होती, तसा राज्य सरकारनं आदेश काढला होता. त्यानंतर येत असताना जो नव्यानं आदेश काढला गेला त्यात विधिमंडळामध्ये जे निवडून गेले लोकप्रतिनिधी आहेत त्यापैकी दोन, एक भाजपचा आणि एक राष्ट्रवादीचा निवडायचा होता. तर निवडत असताना Dhananjay Munde यांच्या निकटवर्ती समजले जाणारे पंडित येथील विजयसिंह पंडित यांची त्या ठिकाणी वर्णी लावण्यात आली आहे. तर Pankaja Munde यांचे निकटवर्ती समजले जाणाऱ्या नमिता मुंदडा यांची त्या ठिकाणी निवड करण्यात आली. आपण जर बघितलं तर गेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून प्रकाश सोळंके हे Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी करतात, टीकास्त्र टाकतायत, स्वतःच्या पक्षातील नेत्यावरती आरोप करतात. तर दुसरीकडे Pankaja Munde यांच्या संदर्भात देखील ज्यावेळेस आरोप प्रत्यारोप करत असताना सुरेश धस यांनी देखील आरोप प्रत्यारोप केले होते. त्यामुळं या जिल्हा नियोजन समितीमध्ये अत्यंत महत्त्वाचं पद समजलं जातं आणि जे दोन निवडलेले सदस्य आहेत त्यांना मताचा देखील अधिकार त्या ठिकाणी देण्यात आला असतो. मात्र आता सुरेश धस आणि प्रकाश सोळंके हे जिल्हा नियोजन समितीसाठी बैठकीला येऊ शकतात. निमंत्रित सदस्य आणि लोकप्रतिनिधीवरून त्या बैठकीला उपस्थित राहतील, मात्र त्यांना मताचा अधिकार राहणार नाही. त्यामुळे साहजिकच अजित पवार या ठिकाणी आल्यानंतर जिल्हा नियोजनचा जिल्ह्यातील ज्या काही विकास कामांचा आढावा असतो, जो निधी वाटपाचा प्रक्रिया असते, या प्रक्रियेमध्ये फक्त मागणी करू शकतात, सूचना करू शकतात, पण मताचा अधिकार आता सुरेश धस आणि प्रकाश सोळंके यांना राहणार नाही. त्यामुळे एकंदरीतच जर इथं आल्याबरोबर अजित पवार यांनी इथलचं जे काही राजकीय नियोजन आहे ते देखील केलेलं आहे. तर Dhananjay Munde यांचे जवळचे असलेले विजयसिंह पंडित यांची वर्णी त्या ठिकाणी लागलेली आहे, तर Pankaja Munde यांच्या जवळच्या असलेल्या नमिता मुंदडा यांची या ठिकाणी वर्णी लागली आहे. त्यामुळे एकंदरीत मुंडे कुटुंबाने पुन्हा एकदा जिल्हा नियोजन समितीवरती स्वतःची माणसं त्या ठिकाणी दिलेत का आणि पंकजा त्यामध्ये प्रकाश सोळंके आणि सुरेश धस यांना धक्का दिलाय का, अशी देखील जी चर्चा आहे ती आता beed जिल्ह्यामध्ये होत आहे.
नक्की नक्की नक्की. फार महत्त्वाचं तुमचं शेवटचं विधान आहे सुरेश, की नेमका हा धक्का कुणाला, इशारा कुणाला?